आयोजकांनी संयोगाच्या सूचनेशिवाय आझाद मैदान सोडायचं नाही.
वाशिमचे आमदार भाजप.
आपल्या आमदारांना एकानं फोन लावायचा नाही. जेवढ्या मतदारसंघातले आपण आलो तेवढ्यांनी फोन लावून त्यांना एक तर इकडे यायला भाग पाडा, नाही तर फोन बंद करून ठेवायची वेळ येऊ द्या. एवढे फोन लावून परेशान करा, कारण आपण निवडून दिलंय त्यांना. फुकट नाही म्हणा आता मतदान आमचं. तुम्हाला मतदान करताना आम्ही काही घेतलं नाही. आता आमच्या मतदानाची परतफेड आम्हाला रोजगार देऊन करा म्हणून सांगा.
आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी आपल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या, ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी पाठिंबा व्यक्त केला आहे. त्याबद्दल समस्त प्रशिक्षणार्थीच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा त्यांचं. यानंतर आज मुळात भाषण होणार नाही. आपण कुणीही भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी जमलेलो नाही. एक दोन तीन मोजके आहेत, मोजके आहेत जे ज्यांना आपण गेल्या वेळेस वेळेअभावी त्यांचं भाषण किंवा त्यांचं ज्या मनोगत आहे ते झालेले नाही, त्यांची परत एकदा नावं आलेली आहेत. फक्त तीन ते चार नावे आहेत. त्यांचं
मनोगत व्यक्त झाल्याच्या नंतर मग आपण पुढील त्यानंतर या दोघांची भाषण झाल्याच्या नंतर आपले प्रमुख नेतृत्व असणारे अनुप चव्हाण साहेब आपल्याला मार्गदर्शन करते आणि त्यानंतर नेतृत्व बालाजीराव पाटील साहेब आपल्याला लास्टचं मार्गदर्शन करते.
त्यांच्या भाषणामध्ये ज्या काही रूपरेषा ठरलेल्या आहेत पॉइंट टू पॉइंट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. परत परत या गोष्टी तुम्हाला सांगण्यात येत आहेत. तर सध्या गोंदिया जिल्ह्यामधून श्वेता मेश्राम मॅडम यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी स्टेजवर यावं. अगदी मोजक्या आणि थोडक्या स्वरूपामध्ये आपल्या मागण्या या ठिकाणी मांडायच्या आहेत. बालाजी पाटील साहेब यांच्या भाषणामधून आपल्याला आजच्या दिवसभराची पुढील रूपरेषा समजणार आहे.
धन्यवाद सर. इथे उपस्थित माझे सर्व बंधू आणि भगिनी आणि आदरणीय मंच यांना माझ्या सन्मानाचा मुजरा. मी डायरेक्ट पॉइंटवर येते, कारण की वेळ कमी आहे आणि माझ्या बोलण्यापेक्षा इथे आधी आलेल्या माझ्या बहीण भावांनी खूप छान बोललेलं आहे, ज्याने आपल्या आतील जी आग आहे ती पेटली पाहिजे. आपण आपल्या घरी सायंकाळी ज्योत लावतो, सकाळी ज्योत लावतो, कशाला लावतो? की त्या देव्हाऱ्यामध्ये आग पेटायला पाहिजे, ज्योत पेटायला पाहिजे, म्हणजे त्या देव्हाऱ्यामध्ये नेहमी प्रकाश असायला पाहिजे. मी आज माझ्या बहीण भावांना हीच विनंती करते, कारण मी सुद्धा माझा छोटासा मुलगा पावणे चार वर्षाचा आहे, जो कफचा पेशंट आहे, आणि माझ्याशिवाय त्याला, त्याच्याशिवाय मला आणि देवाशिवाय आम्हाला कोणी नाही आहे. आणि अशा माय लेकरांना
ह्या सरकारने रस्त्यावर आणलेलं आहे, म्हणून मी इथं बोलायला हिंमत केलेली आहे. चाकूरकर सर,
मी बोलू इच्छिते इथे शिंदे सर देवरीला आले होते. मी डायरेक्ट पॉइंटवर येते. जर आपण या सत्ताधिकाऱ्यांच्या विरोधात बोललो तर आपल्याला अटक करतात, बरोबर आहे? आपण त्यांच्या विरोधात जर एक पाऊल उचललं तर पोलिसांची फौज आपल्याला अटक करायला येते.
अगदी थोड्याच वेळात ठीक दहा वाजता बालाजी चाकूरकर साहेब लाईव्ह येणार आहेत.
पण त्यांनी जर आपला विश्वासघात केला तर आपण कोणाला अटक करायचा? त्यांनी आपल्या विश्वास
आज दिवसभरामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे या संदर्भामध्ये पूर्ण माहिती देण्यासाठी, पूर्ण आढावा आपल्या सर्वांसमोर सादर करण्यासाठी बालाजी चाकूरकर साहेब थोड्याच वेळात लाईव्ह येणार आहेत.
लावायला केलं तर आम्ही त्यांचे हात कापून टाकू, एवढी आमच्या ताकद आहे. सर्वात जास्त योजना आणणारे म्हणे शिंदे सरकार. ऐकलं होतं देवरीमध्ये? काय करायचं त्या योजनांचं? काय करायचं? कार्यमुक्त केलं साहेब आम्हाला. कार्यमुक्त करतात कोणाला? कोणाला करतात? एका व्यक्तीला फासावर लटकवलं का? कारण की शिवबांच्या नावाची अवहेलना केली. शिवबांनी काय केलं? कधी प्रजेला धोका दिला? मावळ्यांना एकत्र केलं शिवबांनी. कशाला केलं? मावळे त्यांची ताकद होते. मावळ्यांनी
गडनिकारांनी युद्ध लढलं, पण जेव्हा अफजल खान त्याच्या विरोधामध्ये उभा झाला, त्याची जेव्हा तो फसवणूक करायला निघाला,
तेव्हा या शिवबाने काय केलं होतं माहित आहे आपल्या सगळ्यांना, सांगायची गरज नाहीये. आम्ही त्या शिवबांचे मावळे आहोत, आम्ही बोलणारे नाही, आम्ही करून दाखवले सहा महिन्यात. साहेब, तुम्हाला जर माझ्या या पावणे चार वर्षाच्या मायेचा आवाज येत असेल ना, तर मी म्हणते खरे शिवभक्त असा तर मैदानात या. आणि आमच्याशी कशाला बसता तिथं? आम्ही तुम्हाला बसवलं, आमच्या मतामुळे तुम्ही तिथं बसले साहेब. आम्ही नाही, आम्ही तुमचे लाडके बहीण भाऊ नाही, आम्ही तुमच्या कोणी मुली आहोत. जर तुमच्या मुलींचा संसार उद्ध्वस्त झाला असता तर तुम्ही अख्खी फौज घेऊन त्या जावयाच्या घरी गेले असते साहेब. आज तुमच्या किती लोक, किती लेकरं रडत आहेत, त्यांच्या अश्रू पुसायला बघायला तुम्ही त्या दालनातून बाहेर आलेत का? नाही ना? ती खुर्ची कोणी दिली तुम्हाला? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? मग ते आता खुर्ची आम्ही जर देऊ शकतो ना तर ते घेऊ सुद्धा शकतो. कळलं का? त्यानंतर शिवबांनी प्रजेसोबत कधीच धोकेबाजी केली नाही. तुम्ही केलीच शिंदे साहेब. मी माझा आवाज जर शिंदे साहेबांना पोहोचत असेल आणि यासाठी जर मला जेलमध्ये जायची गरज पडली तर मी एकटी जाईल, माझ्यासोबत कोणी नको. कारण माझ्यासोबत माझा येशू बाप आहे. तो जसा म्हणतो की मी शिवबाचा वाघ आहे, तशी मी येशूची बेटी आहे आणि मी कोणाच्या बापाला भीत नाही. मी खरं सांगते, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि मी इथं कोणत्या, माफ कराल मला सगळे, मी मनुष्यांवर विश्वास ठेवत नाही, कारण मनुष्य प्राणी हा नेहमी धोके देणारा असतो. तो करेल हे सांगता येत नाही. एक बायबलमध्ये खूप सुंदर कहावत है, जो मनुष्य पर विश्वास करेगा उसका सत्यानाश होगा, लेकिन जो यहोवा पर विश्वास करेगा वो हमेशा जय पाएगा. इसलिए हमें किसी पर विश्वास नहीं करना है, हमें अपने बाप पर जो ऊपर से हमको देख रहा है. ये हमारे यहाँ पे अब उन्होंने फरिश्ते भेजे हैं, ये बिना ऐसे नहीं है, इनके दिल में आग लगाई है उसने, इसलिए ये यहाँ पे आए. म्हणून हे इथं बसलेत आमचे भाऊ बनून. यांना काही गरज नाही आहे आपल्या घरी, हे होळी करतात, सर्व सण साजरे करतात, यांना काय गरज आहे? खरी गरज होती शिंदे सरकार, फडणवीस सरकार साहेबांना इथे यायची. हे इथं आपले परिवार सोडून आले. आणि आम्ही, माफ करा, मी पहिल्यांदाच आली इथे. माझा मुलगा, त्याला माझ्याशिवाय कोणीच नाही आहे, देवाशिवाय आम्हाला कोणीच नाही आहे. माझा मिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असून सुद्धा, माझा भाऊ क्लास वन ऑफिसर असून सुद्धा, माझी हिस्ट्री बहुतेकांना माहित नाही आहे, पण मी कधी तिला प्रथम प्राधान्य देत नाही. मी सहा महिने गेली साहेब शाळेमध्ये, छोट्या मुलाला समोर घेऊन गाडीवर बसवून सात किलोमीटर ड्युटी केली, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आणि जेव्हा तिथून आलोत ना, आमचे मुलं रडले. जे आम्हाला इथं आम्हाला दिलं नाही. मी सॉरी, मी आपलं नाव सुद्धा सांगते पुन्हा. मी श्वेता मेश्राम, गोंदिया जिल्ह्यातून आलेली आणि क- करटी बुजुर्ग म्हणून गाव आहे, तिथे जिल्हा परिषद हायस्कूलला जॉब केली आहे मी सहा महिने. आणि काय दिलं साहेब? भीक आम्हाला, कार्यमुक्तची भीक. काय करू त्याचं? काय करू? कपची औषध म्हणून माझ्या मुलाला चारू, पाजू की त्या शिंदे साहेबांच्या गळ्यात नेऊन तिथे चहा म्हणून पावडर करून पाजू? काय करू? शिंदे साहेब, तुम्ही म्हणता योजना मी आणलो, मग फॉलो करा ना. हा, फॉलो करा. आम्हाला तुम्ही सहा महिन्यासाठी ठेवले, आम्ही काम केलं साहेब, तसं तुम्ही काम करा.
आम्ही तुम्ही आम्हाला म्हणता पाच महिने दिलो, पाच महिने देऊन काय करायचं? मग ठीक आहे, तुम्ही आम्हाला पाच महिने दिलात, आज माझ्यासोबत म्हणा ऍक्सेप्ट आहे म्हणा, एकदा मी तुम्हाला सांगते ऍक्सेप्ट आहे म्हणा, तर मग सत्ता सुद्धा पाच महिन्याची असायला पाहिजे. काय खेळ खेळता? खेळ सुरू आहे. शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार दादा. दादा कुणाला म्हणतो? की बहीण आर्त हाकेने जेव्हा तिला पीडा होते ना तेव्हा त्याला दादा म्हणते आणि राखी बांधते. तो हात काढून टाका भगिनींनो, जो हात आपल्यासाठी येत नाही. आणि ते भावांनो, त्याला दादा कधी म्हणू नका, अशा लोकांना किंवा सरकार सुद्धा म्हणू नका जो आपल्या प्रजेला बघत नाही. काय करायचं? मला माहित आहे प्रत्येकांच्या आतमध्ये एक आग आहे आणि प्रत्येक जण त्या आगेने आज इथं आलेला आहे. तरी सुद्धा मी काही मध्ये निगेटिव्हिटी बघितली. मला सांगा, हे तुम्हाला कधी मदत नाही करू शकत जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही. जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही ना, अख्खा साक्षात परमेश्वर जरी आला ना, तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमचं काही होऊ शकत नाही. मी सरळ सांगते, काही होऊ शकत नाही. पण आज इथं जर तुम्ही प्रण घेतलं तर ह्या आझाद मैदानाला नाही, अख्ख्या मुंबईला तुम्ही आग लावून ठेवू शकता. कळलं का? आज काही छोटे मुलं घेऊन आलेले आहेत, काही छोटे मुलं सोडून आलेले आहेत. मी सुद्धा माझ्या छोट्या मुलाला सोडून आलेली आहे. आणि असं नाही की भाऊ ग्रेट नाही आहेत, भाऊ सुद्धा आपले परिवार आपले कामं सोडून आलेले आहेत. मग एवढं आपण जे जीवाभावाने तळमळ करून इथपर्यंत आलेलो आहोत ना भावांनो बहिणींनो, खरंच याचं चीज करा. आणि ज्या दूताला तुमच्या समोर पाठवलेलं आहे देवाने, त्या दूताला एकजुटीनं एक मतानं पाठिंबा द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हाच तुम्ही सक्सेस व्हाल. आणि खरंच चाकूरकर साहेबांनी जे म्हटलं ना त्याला तुम्ही खरंच मान्य करा. आणि याच्यानंतर तुम्ही इथं शांतीनं सहा वाजेपर्यंत बसाल एवढीच रिक्वेस्ट करते आणि आपल्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण आत्ता म्हटलात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रजेसोबत गद्दारी कधीच केली नाही, बरोबर आहे. आज त्याच श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे. मुठभर मावळ्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी कन्याकुमारीपासून अटकेपार झेंडा उडला. अखंड हिंदुस्थानाचं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य त्यांनी निर्माण केलं. त्यासाठी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे आपल्यावरती उपकार आहेत ते उभा जन्म जरी आपण काही जरी केलं तर फिटणार नाहीत. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
यानंतर धाराशिव जिल्ह्यामधून नीता तानाजी रेनके मॅडम यांना विनंती करतो, आपण स्टेजवरती यावं. अगदी थोडक्या शब्दामध्ये आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या या ठिकाणी येऊन मांडाव्या.
सर्वप्रथम माझा नमस्कार सर्वांना. मी धाराशिव जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी. मायबाप सरकार, आम्हाला न्याय मिळवून द्या, न्याय मिळवून द्या.
आता सहा महिने झाले कालावधी संपला. घेताना तुम्ही खुशीने घेतलात आम्हाला, आता का नाकारत आहात आम्हाला? तुमचा स्वार्थ साधण्यासाठी घेतलात का आम्हाला? तुम्ही त्या एसीत बसण्यासाठी आम्हाला घेतलात का? आता कुठे जायचं आम्ही? आमचा सहा महिन्याचा कालावधी संपला, आता कुठे जायचं? रस्त्यावर आणून ठेवलात आम्हाला तुम्ही, तुमचा वापर करून घेतलात. मी माझ्या भावाला
फिट्स येतात तरी सुद्धा मी इथे आझाद मैदानात घेऊन आले. गेले पंधरा दिवस झाले दररोज उपोषण चालू आहे. सरकारने झोपेच्या गोळ्या घेतल्यात का? सरकार झोपेत आहे का? सरकारपर्यंत आवाज पोहोचत नाही का? सरकार स्वार्थी आहे का? सरकार आपला स्वार्थ साधत आहे. थोडा आमचा विचार करा मायबाप सरकार.
बरोबर आहे. आपण त्यांच्या विरोधात जरी पाऊल उचललं तर पोलिसांची फौज आपल्याला अटक करायला येते, पण त्यांनी जर आपला विश्वासघात केला तर आपण कोणाला अटक करायचा? त्यांनी आपल्या विश्वासाशी खेळ खेळलेला आहे. आपल्या दारापर्यंत भीक मागायला ते आले होते, आपण नाही आलो होतो. आम्ही आमचा हक्क मागायला आलो.
आणि जर एखाद्या वेळी जर त्यांनी आपल्या विरोधामध्ये जर हात लावायला केले तर आम्ही त्यांचे हात कापून टाकू, एवढी आमची ताकद आहे. सर्वात जास्त
योजना आणणारे म्हणे शिंदे सरकार. ऐकलं होतं देवरीमध्ये? काय करायचं त्या योजनांचं? काय करायचं? कार्यमुक्त केलं साहेब आम्हाला. कार्यमुक्त करतात कोणाला? कोणाला करतात? एका व्यक्तीला फासावर लटकवलं का? कारण की शिवबांच्या नावाची अवहेलना केली. शिवबांनी काय केलं? कधी प्रजेला धोका दिला? मावळ्यांना एकत्र केलं शिवबांनी. कशाला केलं? मावळे त्यांची ताकद होते. मावळ्यांनी गणमिकाव्यांनी युद्ध लढलं, पण जेव्हा अफजल खान त्याच्या विरोधामध्ये उभा झाला, त्याची जेव्हा तो फसवणूक करायला निघाला, तेव्हा या शिवबाने काय केलं होतं माहित आहे आपल्या सगळ्यांना, सांगायची गरज नाहीये. आम्ही त्या शिवबांचे मावळे आहोत, आम्ही बोलणारे नाही, आम्ही करून दाखवले सहा महिन्यात. साहेब, तुम्हाला जर माझ्या या पावणे चार वर्षाच्या मायेचा आवाज येत असेल ना, तर मी म्हणते खरे शिवभक्त असाल तर मैदानात या आणि बोला आमच्याशी. कशाला बसता तिथं? आम्ही तुम्हाला बसवलं, आमच्या मतामुळे तुम्ही तिथं बसले साहेब, आम्ही नाही. आम्ही तुमचे लाडके बहीण भाऊ नाही, आम्ही तुमच्या कोणी मुली आहोत. जर तुमच्या मुलींचा संसार उद्ध्वस्त झाला असता तर तुम्ही अख्खी फौज घेऊन त्या जावयाच्या घरी गेले असते साहेब. आज तुमच्या किती लोक, किती लेकरं रडत आहेत, त्यांच्या अश्रू पुसायला बघायला तुम्ही त्या दालनातून बाहेर आलेत का? नाही ना. ती खुर्ची कोणी दिली तुम्हाला? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? तुम्ही दिलीत का? मग ते आता खुर्ची आम्ही जर देऊ शकतो ना तर ते घेऊ सुद्धा शकतो, कळलं का? त्यानंतर शिवबांनी प्रजेसोबत कधीच धोकेबाजी केली नाही. तुम्ही केलीच शिंदे साहेब. मी माझा आवाज जर शिंदे साहेबांना पोहोचत असेल आणि यासाठी जर मला जेलमध्ये जायची गरज पडली तर मी एकटी जाईल, माझ्यासोबत कोणी नको. कारण माझ्यासोबत माझा येशू बाप आहे. तो जसा म्हणतो की मी शिवबाचा वाघ आहे, तशी मी येशूची बेटी आहे आणि मी कोणाच्या बापाला भीत नाही. मी खरं सांगते, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि मी इथं कोणत्या, माफ कराल मला सगळे, मी मनुष्यांवर विश्वास ठेवत नाही, कारण मनुष्य प्राणी हा नेहमी धोके देणारा असतो.
तो करेल हे सांगता येत नाही. एक बायबलमध्ये खूप सुंदर कहावत आहे, जो मनुष्य पर विश्वास करेगा उसका सत्यानाश होगा, लेकिन जो यहोवा
पर विश्वास करेगा वो हमेशा जय पाएगा. इसलिए हमें किसी पर विश्वास नहीं करना है, हमें अपने बाप पर जो ऊपर से हमको देख रहा है. ये हमारे यहाँ पे अब उन्होंने फरिश्ते भेजे हैं, ये बिना ऐसे नहीं है, इनके दिल में आग लगाई है उसने, इसलिए ये यहाँ पे आए. म्हणून हे इथं बसलेत आमचे भाऊ बनून. यांना काही गरज नाही आहे आपल्या घरी, हे होळी करतात, सर्व सण साजरे करतात, यांना काय गरज आहे? खरी गरज होती शिंदे सरकार, फडणवीस सरकार साहेबांना इथे यायची. हे इथं आपले परिवार सोडून आले आणि आम्ही, माफ करा, मी पहिल्यांदाच आली इथे. माझा मुलगा, त्याला माझ्याशिवाय कोणीच नाही आहे, देवाशिवाय आम्हाला कोणीच नाही आहे. माझा मिस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असून सुद्धा, माझा भाऊ क्लास वन ऑफिसर असून सुद्धा, माझी हिस्ट्री बहुतेकांना माहित नाही आहे, पण मी कधी तिला प्रथम प्राधान्य देत नाही. मी सहा महिने गेली साहेब शाळेमध्ये, छोट्या मुलाला समोर घेऊन गाडीवर बसवून सात किलोमीटर ड्युटी केली. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आणि जेव्हा तिथून आलोत ना, आमचे मुलं रडले. जे आम्हाला इथं आम्हाला दिलं नाही. मी सॉरी, मी आपलं नाव सुद्धा सांगते पुन्हा. मी श्वेता मेश्राम, गोंदिया जिल्ह्यातून आलेली आणि क- करटी बुजुर्ग म्हणून गाव आहे, तिथे जिल्हा परिषद हायस्कूलला जॉब केली आहे मी सहा महिने. आणि काय दिलं साहेब? भीक आम्हाला, कार्यमुक्तची भीक. काय करू त्याचं? काय करू? कपची औषध म्हणून माझ्या मुलाला चारू पाजू की त्या शिंदे साहेबांच्या गळ्यात नेऊन तिथे चहा म्हणून पावडर करून पाजू? काय करू? शिंदे साहेब तुम्ही म्हणता योजना मी आणलो, मग फॉलो करा ना. हा, फॉलो करा. आम्हाला तुम्ही सहा महिन्यासाठी ठेवलेत, आम्ही काम केलं साहेब, तसं तुम्ही काम करा. आम्ही तुम्ही आम्हाला म्हणता पाच महिने दिलो, पाच महिने देऊन काय करायचं? मग ठीक आहे, तुम्ही आम्हाला पाच महिने दिलेत, आज माझ्यासोबत म्हणा ऍक्सेप्ट आहे म्हणा, एकदा मी तुम्हाला सांगते ऍक्सेप्ट आहे म्हणा, तर मग सत्ता सुद्धा पाच महिन्याची असायला पाहिजे. काय खेळ खेळता? खेळ सुरू आहे शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार दादा. दादा कुणाला म्हणतो की बहीण आर्त हाकेने जेव्हा तिला पीडा होते ना तेव्हा त्याला दादा म्हणते आणि राखी बांधते. तो हात काढून टाका भगिनींनो, जो हात आपल्यासाठी येत नाही. आणि ते भावांनो, त्याला दादा कधी म्हणू नका, अशा लोकांना किंवा सरकार सुद्धा म्हणू नका जो आपल्या प्रजेला बघत नाही. काय करायचं? मला माहित आहे प्रत्येकांच्या आतमध्ये एक आग आहे आणि प्रत्येक जण त्या आगीने आज इथं आलेला आहे. तरी सुद्धा मी काही मध्ये निगेटिव्हिटी बघितली. मला सांगा, हे तुम्हाला कधी मदत नाही करू शकत जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही. जोपर्यंत तुम्ही पेटणार नाही ना, अख्खा साक्षात परमेश्वर जरी आला ना, तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमचं काही होऊ शकत नाही. मी सरळ सांगते, काही होऊ शकत नाही. पण आज इथं जर तुम्ही प्रण घेतलं तर ह्या आझाद मैदानाला नाही, अख्ख्या मुंबईला तुम्ही आग लावून ठेवू शकता. कळलं का? आज काही छोटे मुलं घेऊन आलेले आहेत, काही छोटे मुलं सोडून आलेले आहेत. मी सुद्धा माझ्या छोट्या मुलाला सोडून आलेली आहे. आणि असं नाही की भाऊ ग्रेट नाही आहेत, भाऊ सुद्धा आपले परिवार आपले कामं सोडून आलेले आहेत. मग एवढं आपण जे जीवाभावानं तळमळ करून इथपर्यंत आलेलो आहोत ना भावांनो बहिणींनो, खरंच याचं चीज करा. आणि ज्या दूताला तुमच्या समोर पाठवलेलं आहे देवाने, त्या दूताला एकजुटीनं एक मतानं पाठिंबा द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हाच तुम्ही सक्सेस व्हाल. आणि खरंच चाकूरकर साहेबांनी जे म्हटलं ना त्याला तुम्ही खरंच मान्य करा. आणि याच्यानंतर तुम्ही इथं शांतीनं सहा वाजेपर्यंत बसाल एवढीच रिक्वेस्ट करते आणि आपल्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण आता म्हटलात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रजेसोबत गद्दारी कधीच केली नाही, बरोबर आहे. आज त्याच श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे.
मुठभर मावळ्यांना घेऊन.